मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे बाबासाहेब आंबेडकरांनी लढविलेली पहिली केस. या संबंधीचा वृत्तांत जाणून घेण्यापूर्वी आपण लक्षात घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वकिली व्यवसायाची पार्श्वभूमी. 3 एप्रिल 1923ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडमधून DSc आणि बार ॲट लॉ ह्या पदव्या घेऊन मुंबईमध्ये त्यांचे आगमन झाले. अनेक कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले आणि सामाजिक कार्याची त्यांनी योजना आखली. तसेच आपल्या उपजीविकेसाठी बॉम्बे हायकोर्टमध्ये त्यांनी वकिली व्यवसायासाठी त्यांचे मित्र नवेल भतेना यांच्या आर्थिक सहकार्यातून जून 1923ला सनद दाखल केली. लगेचच 5 जुलै 1923ला त्यांच्या सनदेला मान्यता मिळाली. म्हणजेच त्यांना बॉम्बे हायकोर्टकडून वकिली व्यवसायासंबंधीची परमिशन मिळाली. बॉम्बे हायकोर्टमध्ये दाखल झाल्यानंतर बाबासाहेबांच्या हे लक्षात आले की येथे सुद्धा जाती भेद पाळण्यात येते. स्वतःच्या बुद्धिमत्तेपेक्षा जातीनुसार केसेस मिळतात. म्हणून मग त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा लावली. अशाही स्थितीमध्ये त्यांना अनेक अपमानजनक स्थितीचा सामना करावा लागला. तेव्हा पुढे बाळकृष्ण गणेश मोडक या दादरच्या वकिलाशी त्यांचा परिचय झाला. बाबासाहेब राहत असलेल्या परिसरामध्येच म्हणजेच खांडके बिल्डिंगमध्ये त्यांचे वास्तव्य होते. बाबासाहेब आणि त्यांच्यामध्ये समन्वय घडून आला आणि या खांडके वकिलाच्या माध्यमातूनच म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वकिली व्यवसायाला अप्रत्यक्षरित्या प्रारंभ झाला. मोडक यांना केसेसची रचना करता येत होती, परंतु कोर्टामध्ये केसेस सादर करण्याची क्षमता किंवा कौशल्य त्यांच्या अंगी नसल्यामुळे बाबासाहेबांचे सहकार्य त्यांनी घेतलेले होते. अशाच प्रकारच्या स्थितीमध्ये सप्टेंबर 1923ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाशिक जिल्ह्यातील आडगाव येथील पुंजाजी जाधव या महार व्यक्तीची पहिली केस बाबासाहेबांना मिळाली आणि त्यासंबंधीची माहिती म्हणजेच की पुंजाजी जाधव यांचे वडील आणि काका त्या काळी प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर होते. त्या कॉन्ट्रॅक्टरच्या व्यवसायामध्ये त्यांना तूट आली आणि त्या तुटीची भरपाई करण्यासाठी त्यांनी त्यांची जमीन एका मारवाड्याकडे गहाण ठेवली. त्यामधूनच ती जमीन सोडविण्यासंबंधीचे वाद निर्माण झाले. हे वाद सोडविण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करण्यासाठी त्यांनी बाबासाहेबांचा सल्ला घेतला आणि त्याच पद्धतीने पुंजाजी जाधव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आपली जमीन सोडविण्यासंबंधीची केस दाखल केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही केस स्वीकारून त्यासंबंधीचा पाठपुरावा केला. निरंतर पाठपुरावा, त्यांची बुद्धिमत्ता, विद्वत्ता या आधारे केवळ एका वर्षामध्ये पुंजाजी जाधव यांना त्यांची जमीन सोडवून दिली. म्हणजेच ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढलेली त्यांच्या जीवनातील पहिली केस होती आणि या केसच्या मार्फत बाबासाहेबांना एकूण रुपये 600 एवढी फी या केसमधून त्यांना प्राप्त झालेली होती. तर ही होती पुंजाजी जाधव यांनी दिलेली, बाबासाहेबांनी लढविलेली त्यांच्या जीवनातील पहिली केस. आणि अशाच प्रकारच्या खटल्यांचा पाठपुरावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सेवा म्हणून केलेला आहे. आपणास माहीत आहे की देशाचे दुश्मन या संबंधीचा खटला, तसेच अनेक शेतकरी, कामगार अशा माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित पीडितांची वकील म्हणून सुद्धा सेवा केलेली आहे. हे या प्रसंगी आपणासमोर मी नमूद करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढविलेली पहिली केसेस म्हणजे नाशिक जिल्ह्यातील आडगाव या गावातील पुंजाजी जाधव यांची केस. अशाच प्रकारच्या नाविन्यपूर्ण घटना बाबासाहेबांच्या जीवनाशी संबंधित लक्षात घेण्यासाठी हे चॅनल आपण निश्चितपणे सबस्क्राईब करा अशी आपणास विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.